नमस्कार, news18 लोकलच्या डेली weather update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. मागील काही दिवसांपासून दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर राज्यामध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुढील 2 दिवसामध्ये दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला असून विदर्भात देखील तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहुयात 27 जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये मागील 24 तासांमध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची नोंद झाली. पुढच्या 24 तासांमध्ये मुंबईमधील वातावरण ढगाळ राहून मधूनमधून जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर 27 जून रोजी मुंबईमध्ये कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 28 अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. मुंबईबरोबरच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मुंबई आणि कोकणातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांना कोणताही इशारा देण्यात आलेला नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा कमी झाला असून 27 जूनसाठी उत्तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्याला पावसाचा अलर्ट देण्यात आलेला नाही. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर विदर्भामध्ये देखील तुरळक जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून विदर्भातील बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वाशिम हे 4 जिल्हे वगळता सर्वच जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट 27 जूनसाठी देण्यात आला आहे. त्यामुळे येलो अलर्ट असलेल्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. तुमच्या जिल्ह्यामध्ये हवामानाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.